नाव काय म्हणाला?
रोमा.
रमा. रमा, रमा.
पण इथे आता खूप मेकअपला स्कोप आहे. तू हे जे बघतीयस आता एवढे चंदेरी बिंदेरी डोळे मी नसते करत कधीच.
ओ येस. <laughs>
<laughs> मला ना रडायला आलं यार, कारण हाच प्रश्न सेम मी मला विचारत होते की कसं करायचंय आता. म्हणजे त्या सगळ्या थ्रू गेले यार मी. मला रडू यायचं, मला असं वाटायचं की काहीच होणार नाही आता आपल्या शरीराचं वगैरे, हे सगळं सगळं झालं.
सो ते वेट लॉस प्रोसेस, कमबॅकचा प्रोसेस तो कसा राहिला?
अरे माझ्यासाठी डिफिकल्ट होता. सो पुढचे चार दिवस माझा माझा प्रयोग वगैरे काही नाहीये, तर आता मी पूर्ण त्याला सांभाळणार आहे.
हं.
मग तो येणार आहे, मग माझे प्रयोग आहेत.
हं.
सो ते मला म्हणाले की आधी ह्याचं तर बघूयात, ते त्याला जरा उशीर लागणार आहे. मी म्हणलं नाही सर, हे चांगलंच आहे सर, पण तुमचं दुसरं नाटक कधी?
हं. <laughs> तर कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज कुठे आले तुला दिसलं असेलच. मस्त नाटकाची तयारी सुरू आहे, नाटकाचा सेट लागतोय आणि त्याच निमित्त एका खास मैत्रिणीला सुद्धा भेटणार आहोत. तिचा एक अनोखा प्रवास राहिलेला आहे, तो पाहणार आहोत. पण आज थोडं काहीतरी खास करतोय, कारण काय तिच्या मेकअप रूममध्ये जाणार आहोत, तिच्याशी गप्पा मारणार आहोत आणि ती कशी त्या कॅरेक्टरमध्ये शिरते ते सगळं पाहणार आहोत. सो चल पाहूयात. अ, बाप कुणाचे ताप कुणा या नाटकाच्या सेटवर आहोत आणि त्याची मुख्य नायिका dhanashri kadgaonkar आपल्यासोबत असणार आहे. सो चला तिच्या मेकअप रूममध्ये जाऊन तिला भेटूयात आणि तिच्याशी गप्पा मारू. तर या नाटकाची जी नायिका आहे बाप कुणाचे ताप कुणा, ही dhanashri kadgaonkar, ती आपल्यासोबत आहे. तिच्या मेकअप रूममध्ये जाणार आहोत आणि ती कॅरेक्टरमध्ये कशी शिरते पाहणार आहोत आणि गप्पा मारणार आहोत. Hello, hi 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 hi.
Hi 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 hi, welcome.
So yes yes so आपण तिला फार त्रास देत नाही आहोत. तिचं जे काय सुरू आहे त्याच्यामध्ये मध्ये मध्ये डोकावणार आहोत.
<laughs>
सो नाटकाचा प्रयोग अगदी सुरू होणार आहे आणि अ, तिसरी घंटा झाल्यानंतर जे काय सुरू होतं आतमध्ये ते सगळं होणार आहे.
हो,
सो आता सुरुवात कशी होते प्रयोगाची मेकअप रूममध्ये?
हा दुसराच प्रयोग आहे, त्यामुळे दडपण सगळ्यांवरच आहे.
हम्म.
सो आल्या आल्या बेसिक आमचं हे होतं की चक्री करूयात, एकदा बोलून घेऊयात.
हम्म. हम्म.
सो ते सुरू झालं आमचं, आधी बोलून घेतले प्रत्येकाबरोबरचे जसे जसे सीन होते तसे, आणि त्यानंतर मेकअपला बसलीये.
हम्म.
आता ऑफकोर्स नाटक आहे, त्यात माझं कॅरेक्टर जे आहे ते प्रॉस्टिट्यूटचं आहे, त्यामुळे थोडासा लाऊड मेकअप, थोडा एक्स्ट्रा एक्झॅजरेशन आहे या सगळ्यामध्ये.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
सो अशी प्रोसेस आहे ही सगळी.
येस. सो कसा असतो मेकअप, कसं बेस कसा असतो स्टार्ट? म्हणजे अगदी तुझ्या जर मेकअप रूममध्ये डोकवायचं असेल आणि जर सुरू होणार असेल तर धनश्रीचं काय बेसिक टू मेकअप होईपर्यंत कसा असतो प्रोसेस?
हम्म मी तुला ऑनेस्टली सांगू का, सिरियल जर असेल ना तर अतिशय मिनिमलिस्ट मेकअप असतो.
हम्म.
काही हे जे एवढं सामान दिसतंय एवढंही मी नेत नाही बऱ्याचदा.
किंवा नेलं तरी इतकं वापरणं नाही होत. पण इथे आता खूप मेकअपला स्कोप आहे. तू हे जे बघतीयस आता एवढे चंदेरी बिंदेरी डोळे मी नसते करत कधीच.
ओ येस. <laughs>
<laughs> पण इथे तो चान्स मिळतोय कारण कॅरेक्टर तसं आहे आणि नाटक आहे.
हं. हं.
शेवटच्या आपण म्हणतो ना अभिनय पण थोडासा लाऊड असतो आपला, तसंच मेकअप पण थोडासा लाऊड आहे इथे आणि त्यानुसार
बरोबर. स्वतःचा मेकअप स्वतः करायला आवडतो?
मला ते बरं वाटतं, कारण मला असं वाटतं मी करू शकते. ऑफकोर्स मी सजेशन घेते, म्हणजे आमचं जेव्हा फोटोशूट झालं म्हण किंवा तालीम होती तेव्हा नाटकाचे जे मेकअप दादा आहेत आमचे त्यांच्याशी मी बोलले होते की काय केलं पाहिजे, कितपत लाऊड असलं पाहिजे. तर त्यांनी एक दोन वेळा माझा मेकअप चेक केला, ते म्हणाले मॅडम तुम्ही बरोबर करताय. त्यांच्या परमिशननी आता मी सुरू केलेलं आहे.
वाह! सो कसं जुळून आलं सगळं? कसा होता प्रोसेस? काय होतं भूमिकेमधून? तू म्हणालीस की प्रॉस्टिट्यूट आहे. सो ती भूमिका ऑलरेडी आव्हानात्मक आहे.
येस
त्याचे एक वेगळं बॉडी लँग्वेज असतं, तो लाऊड आहे, त्यात नाटक आहे.
येस.
सो कुठे ठरलं की नाही तू ही भूमिका करतेस?
काही दिवसांपूर्वी कुमार सोहनी आणि कुमार सोहनी सर आणि माझं बोलणं झालं फोनवर. ते म्हणाले त्यांच्याकडे दोन नाटकं आहेत, <coughs> एक हे नाटक होतं आणि दुसरं होतं ते सिरियस नाटक होतं. तर मला म्हणाले की आज वाचन आहे ह्या नाटकाचं जे आता करतोय ते, तू ये एकदा जस्ट वाचूयात तरी. तर मग आम्ही मीटिंग झाली आमची, भेटलो आम्ही, ते वाचलं सगळं. मला नाटक म्हणून आवडलं, पण अगेन चिव तुला माहितीये की मी काही कॉमेडी फार असं केलेलं नाही किंवा मला ते फार अंग नाही, त्यामुळे माझं असं होतं की नाही सर तुमचं दुसरं नाटक कुठलं आहे, ते कधी येणार आहे.
हं. <chuckles>
तर ते मला म्हणाले की आधी ह्याचं तर बघूयात, ते त्याला जरा उशीर लागणार आहे. म्हणलं नाही सर हे चांगलंच आहे सर, पण तुमचं दुसरं नाटक कधी.
हं. <laughs>
तर मी त्याच्यातच होते की नाही हे आपल्याला जमणार नाही, हे नकोच आपण उगाच काय.
हं.
मग मी ते मला म्हणाले हे बघ धनश्री तू घरी जाऊन नीट विचार कर आणि सांग मला काय वाटतं तुला.
हं.
मग मी विचार केला, म्हणलं की आपण सतत जे मोठ्या तोंडाने म्हणत असतो की नाही नाही मला माझी हे ब्रेक करायचंय, मला वेगळं काहीतरी करायचंय, कम्फर्ट झोन तोडून करायचंय, हे म्हणतो खरं आपण, पण आपण करतो परत तेच, असं मला वाटलं.
हं.
मग म्हणलं की आपल्याला हे समोरून काम येतंय, वेगळ्या प्रकारचं काम येतंय, तर let's try it. आणि काय होईल, मे बी कदाचित लोकांना नाही आवडणार किंवा फारसं काही ग्रेट वाट, बट it's okay. माझ्यासाठी हे सॅटिस्फॅक्शन असेल की मी प्रयत्न तरी केला काहीतरी वेगळं करण्याचा, मी प्रामाणिक प्रयत्न करते. आता तो थोड्या दिवसात कळेल की कसं वाटतंय लोकांना, म्हणजे जसे जसे प्रयोग होतील तसं अजून ते कॅरेक्टर कदाचित मिळत जाईल आणि तेव्हा मला जास्त कॉन्फिडन्स पण येईल.
नक्कीच.
पण येस, प्रेक्षकांची दाद इम्पॉर्टंट आहे. <laughs>
येस, पण अ, या सगळ्यामध्ये अ, घरची जबाबदारी आहेच. म्हणजे लेक मोठा होतोय, आईपणासाठी घेतलेला ब्रेक असेल, त्यानंतरचं डाएट करून पुन्हा कमबॅक करणं असेल, हे सगळं हा प्रवास कसा राहिलेला आहे?
येस येस.
म्हणजे अ, प्रेग्नन्सी, वेट गेन ऑब्व्हियसली होतं. वेट अ, गेन नंतर प्रेग्नन्सी झाली, लेक पुण्यात, तू इथे, कामासाठी असलेली दगदग आणि त्यातून आता नवीन घर, लेक मोठा होतोय, हे सगळं कसं राहिलेलं आहे?
मी म्हणेन या सगळ्यामध्ये माझा साथीदार दुर्वेश, त्याची मला इतकी मदत होतीये. म्हणजे तो पण काम करतोय यार, पण तरीही तोही काम करता करता हे सगळं सांभाळतोय. आता माझा आजचा प्रयोग आहे, माझा नवरा उद्या जाणार आहे पुण्याला. सो पुढचे चार दिवस माझा माझा प्रयोग वगैरे काही नाहीये, तर आता मी पूर्ण त्याला सांभाळणार आहे. मग तो येणार आहे, मग माझे प्रयोग आहेत. सो असं कुठेतरी आम्ही दोघंही ते बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतोय. नुकतंच घरही नवीन घेतलेलं आहे, ती पण एक मोठी जबाबदारी आहे. कबीर आहे, त्यामुळे आयुष्य असं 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 चालू आहे सगळं. पण I think I think हे छान आहे, म्हणजे मजा येते हे असं आयुष्य जगायला. <laughs>
वेट लॉस बद्दलच काय सांगशील? Because तो इतका ड्रास्टिक राहिलेला आहे आणि आता तू परत कमबॅक जो काय केलेला आहे त्याच जोशातून आणि खूप छान पद्धतीने कुठेही तुझं लुक तुझं काही न अफेक्ट होता, आई पण सुरूच होतं, लेक मोठा होता. सो ते वेट लॉस प्रोसेस, कमबॅकचा प्रोसेस तो कसा राहिला?
अरे माझ्यासाठी डिफिकल्ट होता, मी ऑनेस्टली सांगेन. मला अजिबात ते म्हणतात ना की काय मी प्रेग्नन्सीत खूप कमी खाल्लं, मी तेव्हाच खूप काळजी घेतली, मी नव्हती घेतली तेव्हा काळजी. मग मला ते आता जाणवतं की मी भसाभस खाल्लं, मला जे जे लोक काय काय देत होते ते सगळं खाल्लं. मला पण असंच वाटलं, जसं माझं आई सांगत होती, माझी सासूबाई माझ्या सांगत होत्या, मला सगळेजण जे लाड करत होते मी करवून घेतले. आणि तेव्हा कोरोना पण होता, घरात बसून दुसरं खाण्याशिवाय पलीकडे काही नव्हतं. तसंही म्हणजे प्रेग्नन्सी नसती तरी खाल्लंच असतं माणसांनी, हीच परिस्थिती होती. आणि मग अशा परिस्थितीत मी खाल्लं, खूप खाल्लं आणि माझं खरंच खूप वजन वाढलेलं, जवळजवळ ऐंशी किलो पर्यंत गेले होते मी.
वा
आणि आता मी साधारण एक फिफ्टी सिक्स फिफ्टी सेव्हन पर्यंत आहे.
वाव, म्हणजे ऑलमोस्ट थर्टी किंवा twenty five.
वजनच नाही. Yes, it it was very difficult. हा, it was म्हणजे त्या सगळ्या थ्रू गेले यार मी. मला रडू यायचं, मला असं वाटायचं की काहीच होणार नाही आता आपल्या शरीराचं वगैरे, हे सगळं सगळं झालं. पण कुठेतरी एक पॉइंट येतो की आपण पुन्हा ठरवतो. पण माझं इमिजिएटली म्हणजे कबीर दीड वर्षाचा झाला आणि मी कामाला लागले. पण मी दीड वर्ष मात्र त्याला पूर्ण छान दिलं आणि मी कामाला लागले, ते माझ्यासाठी खूप छान झालं, पथ्यावर पडलं. कारण पुन्हा एकदा आपण कॅमेरावर दिसतोय, आपल्याला हे सगळं करणं गरजेचं वगैरे, हे जाणीव व्हायला लागली. आणि मी खरोखर त्या हिशोबाने ते हे केलं. पण मी खूप घाई पण नाही केली, कारण it takes time यार. म्हणजे मला तरी वेळ लागला. आता तो तीन वर्षाचा आहे, आत्ता आत्ता कुठे थोडंफार मी नॉर्मलला आली असं मला वाटतं, तरी अजून ती जर्नी चालूच आहे. But yes, it was difficult. हे काय सोपं नव्हतं माझ्यासाठी. आणि मध्येच आपलं डाएट तुटतं, वर्कआउट, आता ह्या सगळ्या दरम्यान रिहर्सलच्या दरम्यान अजिबात वर्कआउट नाही, डाएट नाही, काही नाही, नुसती दगदग चालू आहे. पण पुन्हा परत मला असं वाटतं ते तुटकं परत जायचं, आपण परत करायचं, ते सतत आपल्या मनाला आपल्याला समजावूनच सांगावं लागतं. आणि तेव्हा कुठेतरी आता तू विचार कर ना चिऊ यार, मी ते सगळं ऐंशी किलोची एक मुलगी झालेली, आता मी नॉर्मलला नॉर्मल वेटला येते आणि मी एक अतिशय सेक्सी दिसणारी गुड लुकिंग प्रॉस्टिट्यूट चा रोल प्ले करते.
हम्म, हम्म, हम्म.
What else I want यार, म्हणजे I think I have achieved a lot.
नाही. Yes, कमाल जर्नी राहिली आणि म्हणूनच हक्काची मैत्रीण म्हणून तुझ्याशी बोलायला आले आज Majja Pink मधून. अ, हे सगळा प्रोसेस सुरू असताना अनेक तिथे ना अ, नवीन आई जी होऊ घातली आहे, प्रेग्नन्सीमध्ये ज्या आहेत, ज्या पुन्हा कमबॅक करू पाहत आहेत, अशा सगळ्यांना तुझ्याकडनं प्रेरणा मिळणार आहे.
हो, येस,
त्यांना जर काही टिप्स द्यायच्या असतील, काही कमबॅकबद्दल काहीही असेल तर ते काय असेल जेणेकरून त्यांना एक वेगळा हुरूप मिळणार आहे, कारण की तुझ्याकडे पाहून ते इन्स्पिरेशन कायम त्यांना मिळत असतं.
ऍब्सल्युटली. तुला माहितीये, मध्ये एका ऍक्ट्रेसच आहे आणि छान प्रसिद्ध अभिनेत्री आहे ती सुद्धा, ती पण नुकतीच आई झाली आहे. तिने मला फोन केला, मला म्हणाली की धनश्री तू कसं काय केलंस ग, म्हणजे पुण्यातनं कसं ठरवलंस तू आता मुंबईला जायचं वगैरे वगैरे, आणि कसं काय केलं? मला ना रडायला आलं यार, कारण हाच प्रश्न सेम मी मला विचारत होते की कसं करायचंय आता, मी मी कसं आता पुण्यात आहे मी आता, मला जायचं तर आहे, मला काम तर करायचंय, पण कसं करू मी, मला वेळ तर सापडत नाहीये. मी तिला मला तिच्यात मला मी दिसले, मला मी तिला म्हटलं की यार होईल, पेशन्स ठेव, होणार आहे, तू पुन्हा एकदा काम करणार, पुन्हा एकदा सगळं सुरू होणार, फक्त ह्याला वेळ लागेल थोडासा, कदाचित मला कदाचित दीड वर्ष लागलं, तुला कदाचित दोन वर्ष लागतील, किंवा कदाचित तू अजून लवकरही सुरू करशील आणि होईल. मला तिला खरंच दिलासा द्यावासा वाटला, कारण मी त्या थ्रू गेले होते. मी असं म्हणणार नाही की फारच डिप्रेशन मध्ये वगैरे होते मी, मला या गोष्टीचा रिअलिटी काय म्हणतात त्याला, रिअलिटी चेक असतो एक, की आपण स्वतःच चूक केली आहे खाऊन खाऊन, तर वेळ तर लागणार आहे. मला ते गणित सगळं माहिती होतं, पण ते होत नाही तोपर्यंत प्रत्येकाला वाटतं की आपण पुन्हा जाऊ का, एनर्जी किती कमी होते तुमची त्या काळामध्ये, ती एनर्जी परत येईल का, नुसतं थोडंसं कुठेतरी जाऊन आलं की थकायला व्हायचं. बट नाव आता माझ्यात ती आहे, म्हणजे मी त्याला सगळं घेऊन त्याचं सगळं करू शकते, घरातली कामं, स्वयंपाक, सगळं घर सांभाळून मी हेही करू शकते. आता इतका कॉन्फिडन्स मला आलेला आहे. अवघड होतं पण अगदी काय म्हणतात ना, इम्पॉसिबल नव्हतं, पण वेळ वेळ द्यायला लागतो आणि तो पेशन्स लागतो यार.
नक्कीच.
<laughs>
येस. सो हा मेकअप करायला कितीसा वेळ लागतो? काय अ, किती असं?
ए नाही, मला मेकअपला फार नाही वेळ लागत ऑनेस्टली, पण आता आपण गप्पा मारता मारता करतोय सो थोडासा कदाचित वेळ लागेल, पण मला नाही मेकअपला.
हम्म. हम्म.
सिरियलचा मेकअप तर मी ऍब्सोल्युटली विदिन ट्वेल्व मिनिट्स तर मी डन असते सिरियलच्या मेकअपचा.
ओ.
इथे थोडासा वीस मिनिटं वगैरे मॅक्सिमम.
हम्म. आणि किती चेंजेस आहेत नाटकात, काय आहे?
खूप चेंजेस आहेत, चेंजेसची गडबड आहे माझी, भरपूर वेगवेगळे ड्रेसेस आहेत आणि एका वेगळ्या रोलमध्ये तुम्ही मला बघणार आहात. आणि माझी खरंच अशी इच्छा आहे की मला इंस्टाग्राम वरती बरेच वर्ष बरेच सतत मेसेज येतात, आम्हाला तुम्हाला भेटायचंय, आम्हाला तुम्हाला भेटायचंय, कुठे भेटू शकतो, काय ते ग्रीट अँड मीट करू शकतो का आपण वगैरे वगैरे, असे खूप असंख्य मेसेज.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता ही खूप चांगली संधी वाटतेय मला, कारण आपण प्रत्यक्ष भेटू शकतो नाटक झाल्यानंतर. पण तुम्ही नाटक बघायला या, तुम्हाला खळखळून दोन सव्वा दोन तास हसवेल असं हे नाटक आहे. त्यामुळे या, भेटूया आणि खळखळून हसा.
नक्कीच अ, खूप गडबड आहे आणि तुझं नाटक तर आम्ही पाहणार आहोत, तुझंही अ, हा सगळा जो प्रोसेस आहे, ट्रान्झिशन आहे, ते सुद्धा पाहणार आहोत. पण अ, जाता जाता अगदी अ, गप्पांच्या शेवटाकडे आलोय.
येस,
अ, पुन्हा कामाला लागलीस तेव्हा लेकाला घरी सोडावं लागलं, अ, त्याच्यापासून थोडा दुरावा आला होता आणि तू इथे तो तिथे ह्या सगळ्या फेजमधून सुद्धा गेलीस. अनेक आई आया असतात ज्या कॉर्पोरेटमध्ये काम करतात किंवा कुठे वेगळीकडे काम करत असतात. एक ब्रेक नंतर अ, लेकरांना घरी सोडून पुन्हा कामावर जायला मन धजावत नाही. तू ह्यासाठी कशी रेडी झालीस आणि त्यासाठी त्यांना कॉन्फिडन्स काय सांगशील?
खूप अवघड आहे. मी अजूनही त्या ह्याच्यातनं जातीच आहे, कारण आता तर काय झालंय, आतापर्यंत माझ्या नवऱ्याचं इथेच काम होतं, पूर्ण वर्क फ्रॉम होम होतं. अं, मधल्या काही काळात काही डिफिकल्ट फेजेस पण आल्या आमच्या, पण तो एक वेगळा मुद्दा आहे, विषय तो नंतर कधीतरी बोलेन. पण अं, आता त्याला तीन दिवस कंपल्सरी पुण्यात जायचंय, तर आता ते तीन दिवस मला कंपल्सरी सांभाळायचं. आमच्या घरात बाकी कोणी नाहीये आता, आजी आजोबा नाहीयेत, अं, ते त्यांच्या त्यांच्या कारणांमुळे पुण्यामध्ये आहेत. अं, पण येस, आमचे आई वडील असे आहेत की जे अगदी खूपच गरज आहे आता, तर तेव्हा माझेही आई वडील कधीतरी येतात, त्याचेही आई वडील कधीतरी येतात. सो ते एक फॅमिली बॉन्डिंग आहे चांगलं, सो टचवूड ते आहे. पण ते आहेच, ती धडपड, ते स्ट्रगल आहेच आहे, अजूनही आहे. आता ते आम्ही तसं मॅनेज करतोय की माझ्या प्रयोगांच्या काय तारखा आहेत, मग त्याप्रमाणे तो त्याचं मॅनेज करणार, आणि त्याचं काय दिवस आहेत कामाचे, खूप इम्पॉर्टंट काहीतरी, खूप मीटिंगच आहे किंवा काहीतरी, तर ते मला तसे मॅनेज. आता ते गडबड ती आहेच आहे आमची सतत. आता आज काल काल आणि आज माझा प्रयोग होता, तर तो दुर्वेश आणि कबीर पुण्यात होते. आता आज ते आलेत, आता उद्या माझा नवरा पुण्याला जाणार आहे, आता चार दिवस मी त्याला सांभाळणार आहे. सो असं आहे चालू, हे ह्यातनं सगळ्यांना जावं लागतं आणि it's okay. म्हणजे आपण सगळं करू शकतो, पण मदत कुणाची असेल तर ती घ्यायला अजिबात हे नाही करायचं, मला असं वाटतं. घ्या घ्यायला पाहिजे मदत, आई वडील असतील, कोणी मैत्रिणी असेल. आता मध्यंतरीच्या काळात मी आणि कबीरच होतो, तर तेव्हा माझी मैत्रीण पौर्णिमा डे, जी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ती आली होती माझ्यासाठी, ती होती माझ्याबरोबर राहायला, चार पाच दिवस ती माझ्यासोबत राहिली. सो तिची पण खूप मदत झाली मला. म्हणजे कबीर सोबत नुसतं बोललं काही वेळ तरी मला असं वाटायचं की thank God मला जरा शांतता मिळाली. एक दहा पंधरा मिनिटं न बोलता जरी घरात राहिलं तरी आपली एनर्जी किती सेव्ह होते असं वाटलं, कारण खूप एनर्जी लागते लहान मुलांना सांभाळायला. त्यामुळे ते चालूच आहे आणि ते चालूच राहणार. पण काम थांबवू नका असं मला वाटतं. त्यातनंच काहीतरी एक मार्ग निघून कसं करता येईल ते मॅनेज केलं पाहिजे.
आईपणातून बरंच काही देऊन गेले, नवीन कामाचा एक नवीन जोश मिळालाय.
Yes yes of course. Multitasking, मला असं वाटतं मल्टीटास्किंग शिकलीये मी सध्या. हे पण करायचं, ते पण करायचं, हे लक्षात ठेवायचं, ते लक्षात ठेवायचं. अं, त्यात मध्येच त्याच्या शाळेत काहीतरी कसला तरी डे असतो, येल्लोच डे असतो, मग त्याचा येल्लो टी शर्ट आहे का वगैरे काहीही, हे सगळं असं मल्टीटास्किंग चालू आहे. आणि काम प्रेम आहे, काम हे प्रेम आहे, त्यामुळे अं, काम खूप एनर्जी देतं मला. म्हणजे मला तर पहिल्यापासून असं वाटतं की जेव्हा कामात असते ना मी, तेव्हा सगळ्यात जास्त आनंदी आणि सगळ्यात जास्त फोकस मी तेव्हाच असते, कामात असते तेव्हा.
टेलिव्हिजन पर पुन्हा पुन्हा कधी दिसणार, कारण काय सगळ्यांना उत्सुकता आहे. आता तर तू हे दिसते ह्याच्यासाठी तर खूप खूप शुभेच्छा, खूप आनंद झालाय अनेकांना.
Thank you.
पण टेलिव्हिजनकडे पुन्हा वळणार, कधी वळणार हे प्रश्न आहेच.
Of course television करणारच मी, माझी काही ना नाहीच आहे. अं, तसा चांगला रोल आला मध्यंतरीच्या काळात, खरं तर अं, एक खूप उत्तम रोल आला होता ज्याचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा साईन झालं होतं माझं, अं, पण ते प्रोजेक्टच झालं नाही. मला मला आवडतंच, मला टेलिव्हिजन करायला भयंकर आवडतं, कॅमेरा मला खूप आवडतो, अं, पण नाटकाची एक वेगळी मजा आहे, वेगळी नशा आहे, ती आता अनुभवायची आहे. आणि एक मी म्हटलं तसं आईपणाच्या फ्रंटवर पण मी लढतीये आणि हे एक वेगळं आता स्वीकारलंय, तर इथे पण चांगलं करण्याचा प्रयत्न आहे, पण इथे वेळ द्यावा लागतो, त्यामुळे इथे सध्या फोकस करते मी. बाकी दुसरं त्यामुळे टेलिव्हिजन सध्या काही नाही घेतलं, कारण एकदा टेलिव्हिजन मध्ये अडकलं की मग हे नाही करतायत. आणि मी नेमकं जे प्रोजेक्ट घेते ना ते खूप असं ब- बऱ्याच काळासाठी चालतं, असं मी असा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुझ्यात जीव रंगला सिरियल चार वर्ष चालली, त्याच्या आधी मी गंध फुलांचा गेला सांगून करत होती, जवळजवळ पावणे दोन वर्ष चालली. मी तू चाल पुढं केली ती जवळजवळ पावणे दोन वर्ष चालली. मग मग दुसरं काहीच करायला वेळ मिळत नाही. मग आपण म्हणतो ब्रेक करायचंय स्वतःला, मला कम्फर्ट झोन तोडायचंय, मग तो हा वाटला मला, म्हणून मी आता हे ह्याच्यावर फोकस करते. बघू.
नक्कीच हे नाटक बघायला सगळेच येणार आहे. पण जाता जाता तू इतकी सुंदर ऑनस्क्रीन दिसते आणि ऑफस्क्रीन सुद्धा दिसते आणि सगळ्यांनाच जाणून घ्यायचं असेल इथे बसलेल्या सगळ्या मैत्रिणींना, स्किन केअर रुटीन कसा असतो?
<laughs> अं, करतेय मी मी छान स्किन केअर रुटीन करतेय, म्हणजे प्रयत्न तर करते. अं, हे आपलं जे पाच स्टेप्स असतात त्या डेफिनेटली मी फॉलो करते. त्यात अं, मला फरक जाणवला आणि हे सगळं करण्याचा फरकही जाणवला. अं, त्यात माझे ठाण्यामध्ये एक डॉक्टर आहे, डॉक्टर तन्वी वैद्य, त्यांच्याकडे मी वेळोवेळी जाते मला जर काही स्किनमध्ये प्रॉब्लेम्स वाटले तर. कारण बरोबर आहे ना, आपण हे आता एवढे लाईट्स सतत आपल्या चेहऱ्यावर पडतात, शूटिंगचे लाईट्स किंवा बाहेर उन्हात फिरतो आपण, फरक पडतो त्याच्याने आपल्या स्किनवरती, मेकअपनी फरक पडतो.
मग त्याची आउटर काळजी घेणं गरजेचं आहेच आहे. हे जे टोनिंग, मॉइश्चरायझिंग, सनस्क्रीन लावणं वगैरे हे सगळं आहेच आहे. पण अगेन तुम्ही घरात असता तेव्हा तुम्ही खाणं पिणं, तुमचं डाएट, झोप हे पण खरंच खूप महत्वाचं आहे. ऑफकोर्स त्यात आपले बदल घडत असतात. आता काल पण प्रयोग संपल्यानंतर रात्री साडेबारा वाजता मी घरी पोहोचले. जागरण बिगरण होत असतं, पण त्यातनं आपण मॅक्झिमम काय बरं करू शकतो याचा प्रयत्न मी करते.
येस, नक्कीच. Thank you so much, all the very best. Tu तुझा मेकअप कंटिन्यू कर, आम्ही तुझं ट्रान्झिशन पण पाहणार आहोत.
Thank you,
Thank you आणि पुन्हा भेटूच.
thank you, thank you, thank you so much.
Thank you so much.